उत्थान या सामाजिक संस्थेचे संस्थापक आणि यमनापूर येथील रहिवासी डॉक्टर भीमराव गस्ती यांचे सोमवारी रात्री निधन झाले. देवदासी प्रथेविरुद्ध आवाज उठविताना देवदासींच्या पुनर्वसनासाठी डॉक्टर भीमराव गस्ती यांनी जीवन वेचले. याशिवाय बेरड आणि रामोशी समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी आपली सारी यात घालविली. अशा सेवाभावी कार्यकर्त्यांचे निधन झाल्याचे वृत्त समजताच बेळगावसह कर्नाटक आणि महाराष्ट्रातील साहित्यिक क्षेत्रातील मंडळींनी यमनापूरकडे डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या अखेरच्या दर्शनासाठी धाव घेतली. मंगळवारी दुपारी 12:30 वाजता यमनापूर येथील स्मशानभूमीत डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या निधनासंदर्भात बोलताना साहित्यिक अच्युत माने म्हणाले,
भीमराव गस्ती हे वंचितांना न्याय देण्यासाठी संघर्ष करणारे कार्यकर्ते आणि लेखक म्हणून प्रसिद्ध होते. खरं तर प्रसिद्धीपासून ते दूर होते, तरी सुद्धा त्यांचं काम फार मोठं आहे. आणि या देशामध्ये जे बहुजन आहेत, आदिवासी आहेत, बहिष्कृत आहेत, ज्यांना न्याय अजून मिळालेला नाही, त्यांच्यासाठी सातत्यानं काम करणं आणि 24 तास त्यांची भ्रमंती करणं, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, तर यासाठी एक चांगला समर्पित असा कार्यकर्ता म्हणजे भीमराव गस्ती होते. तर त्यांच्या निधनामुळं परिवर्तनवादी चळवळीची फार मोठी हानी झालेली आहे. आणि एकूणच या सगळ्या आजच्या अस्वस्थ वर्तमानामध्ये भीमरावांचं जाणं हे सगळ्यांनाच थोडंसं अस्वस्थ करणार आहे.
पत्रकार सुभाष धुमे यांनी सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रातील एक धगधगता तारा निखळला अशा शब्दात डॉक्टर भीमराव गस्ती यांना आदरांजली वाहिली.
ही एक व्यक्ती नव्हती, तर ती एक संस्था होती. गेल्या 40 वर्षापासून बेरड रामोशी समाज या आपल्या समाज बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न निश्चितच दिशादर्शक असे स्वरूपाचे आहेत. देवदासी चळवळीत सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग होता. देवदासींचं पुनर्वसन व्हावं, देवदासींच्या मुलींना शिक्षण मिळावं यासाठी ते सातत्याने झटत होते. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या 3 राज्यात त्यांनी कार्याची सीमा निश्चित करून ठेवलेली होती. आज देवदासी समाजामधील ज्यांना शिक्षण देऊन त्यांनी समाजाच्या प्रवाहात आणलं, त्यातील काही मुली प्रांताधिकारी, कलेक्टर आणि पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत.
ब्रिटिश काळात ज्या समाजावर गुन्हेगारी स्वरूपाचा शिक्का होता बेरड समाजावर, त्यांनी खरं तर स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य लढ्यात योगदान मोठं दिलेलं, परंतु तो शिक्का पुसून काढावा आणि आता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांना सन्मानानं वागणूक मिळावी यासाठी त्यांची धडपड होती.
गडहिंग्लज येथील निधर्मी जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक म्हणाले.
बाळेश बंडू नाईक समाजाचा एक डॉक्टर गस्ती साहेबांचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गडहिंग्लज पंचायत समितीच्या सातत्यानं 3 वर्ष पंचायत समिती सभागृहात काम करायचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये डॉक्टरांच्या बरोबर वेगवेगळे पदे भूषवायला मिळालं. आज डॉक्टर आपल्यातून निघून गेले. आज आम्हाला म्हणावं लागेल डॉक्टर भीमराव गस्ती हे सर्वसामान्यांचा आधारवड होता, सर्वसामान्य कुटुंबाचं एक खरोखर आधार होता. आज आमच्यातून निघून गेले.
यावेळी अंत्ययात्रेला प्राध्यापक विठ्ठल बन्ने, भटक्या विमुक्त चळवळीचे मधुसूदन भटकर, कोल्हापूर जिल्हा माहिती अधिकारी सतीश लळित, प्राध्यापक शिवानंद गस्ती, कल्लाप्पा जंगली, प्राध्यापक सुनील माने, साताऱ्याचे आनंदराव जाधव यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर भीमराव गस्ती हे सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रातील अग्रेसर व्यक्ती होती. देवदासी प्रथेवर त्यांनी घणाघाती हल्ला करणारे लिखाण केले. बेरड रामोशी समाजोन्नतीसाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांचे बेरड हे आत्मकथन आणि आक्रोश या पुस्तकांना शासनाचे पुरस्कार मिळाले. त्यांच्या सांजवारा पुस्तकानेही चांगलीच प्रसिद्धी मिळविली होती. पुणे येथील ज्ञान प्रबोधिनी व स्व रूपवर्धिनी संस्थेशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. तसेच ते भटके विमुक्त विकास प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष होते. त्यांच्या निधनाने हळहळ व्यक्त होत आहे.